हॉटेलमध्ये कशा ना एकदम चमचमीत, रसरशीत आणि मलाईदार अशा भाज्या तयार केल्या जातात, पण आज आपण अगदी घरच्या घरीच पंजाबी स्टाईल राजमा मसाला करणार आहोत. हा राजमा मसाला करायला अतिशय सोपा आहे आणि खायला तर खूपच भन्नाट. चला तर मग बिलकुलही वेळ वाया न घालवता आज लगेचच आपल्या किचनमध्ये जाऊयात आणि तयारीला लागूयात. पण त्याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी तर आपण राजमा मसाल्यासाठी लागणारं वाटण करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक पिकलेला मोठा साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तसेच 1 इंच आलं आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत. आता मस्त झणझणीत अशी चव येण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर देखील यामध्ये मी घालून घेणार आहे. आता यामध्ये अजिबातही पाणी न घालता याचं एकदम बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, एकदम मस्त स्मूथ बारीक असं आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता लगेचच भाजी फोडणीला घालूयात. तर त्यासाठी एक कढई मी इथे गरम करून घेतली आहे आणि एक पळीभर यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं व्यवस्थित आधी गरम होऊ द्यायचं. मग यामध्ये एक चमच्याभर आपण मोहरी घालूयात. आता मोहरीसुद्धा मस्त फुलली की मग यामध्ये एक चमचा जिरं घालूयात. जिरं मोहरी दोन्हीसुद्धा छान आधी तडतडू द्यायचं आणि मगच यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे. तर हे पहा, आपलं जिरं देखील मस्त असं फुललेलं आहे. आता यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा छान. आता हा कांदासुद्धा 3 ते 4 मिनिटं आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर आता आपला हा कांदा देखील छान असा परतून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण टोमॅटो आणि आलं लसूणचं जे वाटण केलेलं होतं ते घालून घेऊयात. आता हे वाटणसुद्धा आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटोमधला पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्या या वाटणामधला जो पाण्याचा अंश होता तो निघून गेलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण 1 चमचा जे घरगुती आपण काळं तिखट वापरतो ते, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे कोरडे मसाले घातल्यावर सुद्धा ह्या वाटणासोबत आपल्याला ते चांगले परतून घ्यायचे आहेत.
कोरडे मसाले घातल्यानंतर सगळ्या घरभर मसाल्यांचा अगदी घमघमाट सुटलेला आहे. अतिशय सुंदर असा वास सगळ्या घरभर दरवळायला लागलाय. आता आपलं हे वाटण परतून होतंय तोपर्यंत एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हे पाणी आपल्याला नंतर या भाजीमध्ये वापरायचं आहे. आता इथे मी पावशर ओला राजमा घेतलेला आहे. काही ठिकाणी याला पांढरा घेवडा असं देखील म्हणतात. तर सोलून तो जवळपास पावशर भरेल इतका हा घेवडा आपला झालेला आहे. आता हा राजमा या मसाल्यामध्ये आपण घालून घेऊया आणि मग मसाल्यामध्येच याला मिनिटभर आपण चांगलं हलवून घेणार आहोत, जेणेकरून जे मसाल्याचं कोटिंग आहे ते राजम्याला छान लागलं जातं. आता वरून चमचाभर यामध्ये हाताने क्रश केलेली कसुरी मेथी घालायची आहे आणि मग यावर झाकण ठेवायचं आणि 1.5 ते 2 मिनिटं याला चांगली वाफ बसू द्यायची. अजिबातही पाणी न घालता आधी राजम्याला मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आणि आता हे पहा, 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. आपल्या राजम्याला छान अशी दणदणीत अशी वाफ बसलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण चमच्याने हे सगळं चांगलं हलवून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण जे गरम पाणी करून ठेवलं होतं ते पाणी घालूयात. साधारणतः एक ग्लासभर इथे पाणी मी गरम केलेलं होतं आणि ते सगळं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सगळं चमच्याने हलवूयात आणि मग यावर झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनिटं याला चांगलं आपल्याला मऊसर शिजवून द्यायचं आहे. आपण सुकवलेला राजमा भिजत ठेवून त्याची भाजी बराच वेळा करतो, पण एकदा अशा पद्धतीने ओल्या राजम्याची भाजी करून पहा. पहा, त्यापेक्षाही अप्रतिम सुंदर आणि चविष्ट अशी ही भाजी बनते. आणि हे पहा, अगदी कमी वेळात म्हणजे फक्त 6 ते 7 मिनिटांमध्ये आपला हा राजमा शिजून तयार झालेला आहे. आता मस्त हा गरमागरम राजमा जिरा राईस किंवा चपातीसोबत सर्व करायचा. आहा हा, काय मस्त अशी ही भाजी झालेली आहे, अगदी चमचमीत. पण हे झालं माझं, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट जाऊन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या रोज येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.